तर नमस्कार, मी ओमकार घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. तसं काल ॲमेझॉनवरून मला एक पार्सल आलं होतं. हे बघा, फोट्रॉनचं मिनी ट्रायपॉड काल रात्रीच आलं होतं. कारण प्रोडक्ट बरोबर आहे का नाही हे चेक करायला व्हिडिओ तर केला होता, तो व्हिडिओ तुम्हाला पुढं दिसेलच. पण हे ट्रायपॉड मागवलं आहे मी असं व्हिडिओ करायलाच, कारण आता तेच धरलं आहे असं ॲडजस्ट करायला, माझ्या हातात तेच आहे. कारण फोन असं मला व्हिडिओ तर फोनच्या बॅकच्या कॅमेऱ्यानं करायचे आहेत, म्हणूनच ते ट्रायपॉड घेतले. कारण आणि जर हातातनं पण ॲडजस्ट होत नाही कधीतरी, कधी कधी हातातनं पडतोय, पण माझा दोन वेळा हातातनं पडला आहेच, म्हणूनच हा ट्रायपॉड घेतला आहे. तर अँगल व्यवस्थित आहे काय ते नक्की कमेंट करून सांगा. तर याचं फीचर सांगून घेऊया की हा फोट्रॉन कंपनीचा 300 मिनी ट्रायपॉड आहे. ॲमेझॉनवर फक्त 289 रुपयाला आहे. यावर तुम्ही मोठा कॅमेरा किंवा छोटावाला तो गोप्रो असतोय ना कॅमेरा, आणि आपला मोबाईल फोन ॲडजस्ट करू शकताय. याला स्पेशली हा माझा तसा पहिलाच ट्रायपॉड होता, पण ॲमेझॉनवरून हा मागवलेला मी. डिलिव्हरीसाठी लेट झाला होता, पण चांगला प्रोडक्ट मिळाला मला तसा. आता तुम्ही बघायला की स्मार्टफोन, कॅमेरा, गोप्रो हे कशासाठी पण ॲडजस्ट होऊ शकते. आणि यात एक स्टँड एक होतं मोबाईलसाठी, ते बॉक्समध्ये होतं. ते स्टँड तुम्हाला आता ट्रायपॉडवर ॲडजस्ट करूनच दाखवतो. आता या ट्रायपॉडला मोबाईल ॲडजस्ट करून दाखवतो तुम्हाला. बघा तुम्हाला कसं वाटतोय तो. तर तुम्ही बघू शकता की हा ॲडजस्ट केल्यावर कसा दिसतोय हा फोन. हा फोन माझाच आहे.
Mini tripod. तर कसा वाटला तुम्हाला हा मिनी ट्रायपॉडचा मिनी व्लॉग? नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला प्रोडक्ट हवे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून ॲमेझॉनवरून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.